हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार राजू शेट्टी आणि त्यांचे एकेकाळचे सहकारी राज्यमंत्री सदाभाऊ खोत अशी लढत रंगणार होती. परंतु शिवसेनेकडे ही जागा असल्यामुळं धैर्यशील माने यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे मतदारसंघाचे प्रचार प्रमुख आहेत, त्यामुळं प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात नसले तरी त्यांच्याकडून खासदार राजू शेट्टी यांना लक्ष्य केलं जाणार आहे. आज कोल्हापुरात त्यांनी तसा इशारा दिला.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मुलूक मैदान तोफ म्हणून ओळखले जाणारे सदाभाऊ खोत यांनी संघटनेशी फारकत घेत रयत क्रांती संघटनेची स्थापना केली. त्यांनी वर्षभरापासून हातकणंगले मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी तयारी सुरू केली होती. यातून हातकणंगले मतदारसंघात एक हाय व्होल्टेज लढत होणार अशी चर्चा होती, मात्र भाजप सेना युतीनंतर त्यांना उमेदवारीच मिळाली नाही. परंतु महायुतीनं राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यावरच हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिल्यामुळं निवडणूक काळात खासदार शेट्टी आणि नामदार खोत यांच्यामधील कलगीतुरा रंगणार हे स्पष्ट झालंय. आज महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतानाच याची प्रचिती आली.
भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा अर्ज आज या ठिकाणी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर आदरणीय रावते साहेब आणि सर्व या विभागातले हातकणंगले लोकसभा क्षेत्रातले आमदार मिळून या ठिकाणी आज दाखल केलेला आहे. आणि निश्चितच या मतदारसंघामध्ये गेल्यावेळीसुद्धा महायुतीचाच उमेदवार निवडून आलेला होता. लोकांनी महायुतीच्या बाजूने गेल्यावेळी गेल्या निवडणुकीमध्ये कौल दिलेला होता आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीचा उमेदवार निश्चितपणानं निवडून येईल. आता गावात कुणाला कुणी पाय ठेवून द्यायचं नाही, ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी आहेत त्या. आता काही रणांगण सुरू झालेलं आहे, त्यामुळं बघू. मी काही असा परदेशातनं आलेलो नाही, मी बहुजन समाजात जन्मलेला शेतकऱ्याचा पोरगा आहे. शेतकरी चळवळीमध्ये मी अनेक वर्ष उन्हाळा पावसाळा काढलेले आहेत, त्यामुळं मला पाय ठेवून देणार नाही म्हणणाऱ्यांनी लक्षात ठेवावं की अजून माझ्या ओट्यावरती दाढी मिशा आहेत, त्यामुळं त्यांनी ती काळजी करू नये.
त्यांनी आपल्या रांगड्या शैलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आव्हान दिलं.